नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारं आणि आरामात 1.5 ते 2 वर्ष टिकणारं असं लेमन क्रश दाखवणार आहे. कुणी कुणी याला लिंबाचं क्रश लोणचंसुद्धा म्हणतात. मोजून 20 ते 25 मिनिटामध्ये हे लेमन क्रश तयार होतं. मस्त चटपटीत, आंबट गोड असं हे चवीला लागतं आणि आरामात 1.5 ते 2 वर्ष टिकतं. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 15 लिंबू घेतले आहे. लिंबू स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोरडी करून घेतली आहे. लिंबू पूर्णपणे कोरडी करून घ्यायची, अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. आणि लिंबू सगळी ताजी घ्यायची, लिंबाला डाग वगैरे नको. मिळत असेल तर शक्यतो पातळ सालाची लिंबू घ्यायची. आता मी हे सगळे लिंबू एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि ताटामध्ये हे सगळे लिंबू चिरून घेते आहे, त्यामुळे लिंबातला सगळा रस ताटात निघेल. आता मी एका लिंबाच्या 4 फोडी करून घेतल्या आहे आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून घेते आहे. लिंबातली अजिबात एकही बी शिल्लक ठेवायची नाही, कारण लिंबाच्या बिया कडू असतात. जर लिंबाच्या बिया शिल्लक राहिल्या तर मात्र मग आपला लेमन क्रश कडू होऊ शकतो, म्हणून सगळ्या बिया काढून घ्यायच्या. आता मी सगळ्या लिंबाच्या बिया काढून घेत आहे आणि बाकीचे शिल्लक राहिलेले लिंबूसुद्धा पहिल्याचप्रमाणे कापून घेणार आहे आणि त्यातल्यासुद्धा बिया काढून घेणार आहे. आपण हे लेमन क्रश सालासकट करणार आहोत, त्यामुळे आपल्याला सगळे सालाचे जीवनसत्व या लेमन क्रशमध्ये मिळतील. आता मी पहिल्याचप्रमाणे सगळे लिंब कापून घेतले आहे आणि त्याच्यासुद्धा सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, ताटामध्ये भरपूर असा रस निघालेला आहे, त्यामुळेच मी म्हटलं होतं की ताटामध्येच लिंबू कापून घ्यायची. सगळ्या बियासुद्धा काढून झालेल्या आहे. आता मी हे मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेणार आहे. आता आपण यामध्ये सगळे जे भांडं वापरणार आहे, ताट असू द्या, मिक्सरचं पॉट असू द्या किंवा कढई असू द्या, सगळी भांडे कोरडी करून घ्यायची. अजिबात पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. जर पाण्याचा अंश राहिला तर मग मात्र आपलं लेमन क्रश खराब होऊ शकतं, त्यामुळे सगळी भांडे कोरडी घ्यायची. आता मी चिरून घेतलेल्या लिंबाच्या फोडी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं याला क्रश करून घेणार आहे. अजिबात बारीक वाटायचं नाही, थोडंसं क्रश मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. बघू शकता, छान जाडसर वाटून घेतलेलं आहे. बाकीच्या शिल्लक राहिलेल्या फोडीसुद्धा मी याचप्रमाणे वाटून घेत आहे. आता इथे मी जाड बुडाची कढई घेतली आहे आणि त्यामध्ये एक वाटी ठेवली आहे. आपल्याला हे क्रश केलेलं लिंबू सगळे मोजून घ्यायचे आहे, त्यासाठी मी एक वाटी घेतली आहे. पहिल्या पॉटमध्ये क्रश हे एक वाटी भरलेलं आहे आणि दुसऱ्या पॉटमधलं सुद्धा मी क्रश मोजून घेणार आहे. पहिला क्रश एक वाटी भरलेला आहे आणि दुसरा क्रशसुद्धा एक वाटी भरलेला आहे. एकूण 2 वाटी हा क्रश भरलेला आहे.
आता साखरसुद्धा मोजून घ्यायची, जितका आपला क्रश निघाला त्यानुसार दुप्पट आपल्याला साखर टाकायची आहे. म्हणजे इथे 2 वाटी क्रश निघाला होता, त्यामध्ये मी 4 वाटी साखर टाकते आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. जेवढा आपला लिंबाचा क्रश निघेल त्यानुसार दुप्पट साखर टाकायची, त्यामुळे मस्त आंबट गोड असा हा लेमन क्रश तयार होतो. साखर पूर्ण टाकून झालेली आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही 15 ते 20 मिनिटासाठी हे असंच ठेवू शकता, त्यामुळे भरपूर पाक सुटेल. मी मात्र लगेच तयार करायला घेत आहे. साखर आणि लेमन क्रश छान मिक्स करून झालेला आहे. आता मी ही कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती मी लेमन क्रश तयार करून घेते. ज्याप्रमाणे आपण साखर आंबा तयार करतो अगदी तसाच 5 मिनिटामध्ये आपला लेमन क्रश तयार करून होतो. तुम्ही जर माझा साखर आंब्याचा व्हिडिओ नसेल पाहिला तर त्याचीसुद्धा मी लिंक देते, तुम्ही तोसुद्धा व्हिडिओ पाहून घ्या आणि कसा वाटला ते सांगा. इथे मी 4 चम्मच बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं आहे आणि अगदी रंगापुरती हळद टाकली आहे आणि चवीनुसार त्यामध्ये 2 चम्मच मीठ टाकते. शक्यतो तुम्ही इथे बेडगी मिरचीचंच तिखट वापरा, त्यामुळे रंग छान येईल. आता हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला याला 5 मिनिटासाठी गॅसवरती छान उकळ्या येऊ द्यायचे आहे. सुरुवातीला हे लेमन क्रश थोडंसं पातळ दिसेल, कारण साखरेचा सगळा पाक तयार होतो आणि थोडंसं पातळ हे दिसतं. जसजशा याला उकळ्या येत जाईल तसतसं हे लेमन क्रश छान घट्ट होत जातो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि सतत आपल्याला ढवळत हे लेमन क्रश तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता याला भरपूर असा पाक सुटलेला आहे, साखरेचा छान पाक तयार झालेला आहे. याच्या फक्त आपल्याला 2 मिनिटं आणखी छान उकळ्या काढून घ्यायच्या आहे. 2 मिनिटामध्ये आणखी आपला छान साखरेचा पाक तयार होईल आणि मस्त लेमन क्रश तयार होईल. आता ह्या साखरेचा पाक आपण फक्त एक तारी करून घ्यायचा. आता हा एक तारी साखरेचा पाक तयार झाला आहे ते कसा ओळखायचा तेही सांगते, अगदी सोपं आहे. आता मी इथे पाक तयार झाला ते कसं ओळखायचं तेही सांगते. आता इथे मी एक प्लेट घेते आहे आणि प्लेटवरती फक्त एक ड्रॉप टाकून बघते आहे आणि आपल्याला हा ड्रॉप फक्त 1 ते 2 सेकंदासाठी थंड करून घ्यायचा, लगेच बोटाला लावायचा नाही, त्यामुळे चटका लागू शकतो. आता 2 सेकंद झाले, मी बोटाला लावून बघते आहे. बघू शकता छान याचा एक तारी पाक होतो, छान एक तार सुटत आहे, म्हणजे आपला हा परफेक्ट लेमन क्रश तयार झालेला आहे. याचा रंग बघू शकता अगदी मस्त आलेला आहे, कारण यामध्ये आपण बेडगी मिरचीचं तिखट वापरलं आहे त्यामुळे रंग खूप छान आलेला आहे. आपला हा लेमन क्रश तयार झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि कढई खाली उतरून घेते आहे आणि थंड झाल्यावरती दाखवते तुम्हाला लेमन क्रश कसा दिसतो. याचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे.
अर्ध्या तासानंतर बघू शकता खूप छान हा लेमन क्रश थोडासा घट्ट झालेला आहे आणि रंगही खूप छान झालेला आहे आणि चवही तितकीच मस्त चटपटीत लागते. आपण यामध्ये साखर अगदी पद्धतशीर वापरली आहे. मस्त आपला लेमन क्रश तयार झालेला आहे. मोजून 20-25 मिनिटांमध्ये हा लेमन क्रश तयार झालेला आहे. रंगही तितकाच अप्रतिम आलेला आहे आणि चवही तितकीच छान लागते. तुम्हीही अशाच पद्धतीने लेमन क्रश तयार करून पहा. अगदी आरामात 1.5 ते 2 वर्ष हा लेमन क्रश तयार होतो, टिकतो. तुम्हाला हा लेमन क्रश कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लेमन क्रश कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जमेल तितका शेअरसुद्धा करा. अगदी मस्त चटपटीत फक्त 20-25 मिनिटात तयार होणारा आणि 2 वर्ष टिकणारा लेमन क्रश तयार झाला आहे.